Hello friends, Pornimas kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत ज्याचे नाव आहे पनीर पापडचे कुरकुरे. ही रेसिपी लहानांबरोबरच मोठ्यांनासुद्धा आवडेल अशी आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर चला मी आता तुम्हाला याचे साहित्य दाखवते. साहित्य घेतलेलं आहे पुदिन्याची पाने, कोथिंबीर, एक लिंबू अर्ध कापून घेतलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची अर्धी कट करून घेतलेली आहे आणि आल्याचा छोटासा तुकडा. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, म्हणजे पेस्ट करून घेणार आहे. सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात आता घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्ध लिंबू पिळणार आहे, बियासुद्धा त्यातल्या काढून टाकणार आहे. अशा प्रकारे आता याची पेस्ट बनवून घेते. आता ही पेस्टमध्ये आव चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथं बेसन, कॉर्नफ्लॉवर, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाच ते सहा पापड लागणार आहेत आपल्याला उडदाचे. त्यानंतर पनीरचे असे काप करून घेतलेले आहेत चौकोनी, थोडे जाडसर. आता हे जे म मगाचे मिक्सचर घेतलं होतं ते आपण पाणी घालून मिक्स करणार आहे. बेसन आणि कॉर्नफ्लॉवर आणि मसाले याचं सैलसर पीठ भिजवून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते मी कशी करायची आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता गॅस लावलेला आहे आणि पापड भाजून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला पापड भाजून घ्यायचे आहेत. मी आता सर्व पापड हे असे भाजून घेतलेले आहेत. आता या पापडांचा आपल्याला क्रश लागणार आहे, त्यामुळे मी हातानेच ते बारीक करून घेणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला क्रश लागणार आहे. आता इकडे तेल तापायला ठेवणार आहे, म्हणजे बाकीची आपली कृती होईपर्यंत तेलही तापले जाईल. आता पनीरचे जे आपण चौकोनी काप केले होते त्याला मधून आपल्याला कट द्यायचा आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. मी सगळ्या पनीरच्या कापांना हा कट दिलेला आहे. आता जी मगाची हिरवी पेस्ट होती, कोथिंबीर, पुदिना, ते आपण या कापांमध्ये भरणार आहे पनीरच्या. बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला सर्व कापांमध्ये ही पेस्ट भरून घ्यायची आहे.
अशा प्रकारे मी सर्व कापांमध्ये आता भरून घेतलेले आहे. आता मगाशी जे आपण बॅटर तयार केलं होतं कॉर्नफ्लॉवर, बेसन आणि मसाल्यांचं, त्यामध्ये हे डीप करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पापडमध्ये आपल्याला ते कोट करून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. बघू शकता अशा प्रकारे हे तयार करून घ्यायचं आहे. मी सर्व तयार करून घेतलेलं आहे. आता तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. मंद आचेवर आपल्याला आता हे तळून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. यामध्ये तेल अजिबात राहत नाही, त्यामुळे लहानांना देखील आवडते हे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसे झालेत ते. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा मला सांगा. नक्की एकदा ट्राय करा.